शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासमधील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला केली जबर मारहाण. जेवणातील वरण खराब असल्याने केली मारहाण. आकाशवाणी आमदार निवासमध्ये विधानसभा सदस्यांना आणि नागरिकांना देण्यात येणारे भोजन निकृष्ट दर्जाचे असल्याने विधानसभा सदस्य आमदार संजय गायकवाड चिडले आणि अनुचित प्रकार घडला. जेवणातील वरण खराब असल्याने आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला केली जबर मारहाण. असे निकृष्ट दर्जाचं जेवण देणाऱ्या कॅन्टीनवर कारवाई का केली जात नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
आमदार हे सर संजय गायकवाड आमदार.
कारागिरला बोला, कारागिरला बोला इकडं.
सखाराम इकडे, सखारामला.
डाळ आणली, दिली कोणी तुला? आंबट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का? मी सगळं ठुकून येतं आराम जातो. तुम्ही आमदार खाऊ घालता, लोकांना काय खाऊ घालता तुम्ही? अरे कुत्रे हो. बरोबर काय झाला? लोकांना जर खाऊ घालता का मात्र तुम्ही?
ते बंद करा ते बिल.
हे जाऊ दे रे. पहिला बोलवतो रे. पाणी सोड, हे जहर आहे.
वास घेऊन पहा ना.
हे आमदार हे खाऊ घालताय जहर आहे.
शूटिंग सुरू.
तुम्हाला काय खाऊ घालतील?
हा.
आमदार साहेबांना असं म्हणजे आम्ही तर काय आमदार साहेब, तुम्हारे को क्या मस्ती है क्या?
अरे मरण ना एखादा माणूस तसं खाल्ल्यावर मला एकदा धंदा येतो.
क्या क्या बोलो?
आमदार हे सर संजय गायकवाड आमदार.
जहर खाऊ घालता आम्हाला. कधीच आहे? 3 दिवसात, 4 दिवसाचं. आज काय कधी नाही छिलायच्या. मग तू आमदारला खाऊ घालतो, लोकांना काय खाऊ हराम करा काय खाऊ लोकांना? मला असं का होईल? तुम्हाला काय खाऊ घालतील? हा? काय रे? हा? वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय?
काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड हंड्रेड बोलो.
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जा तिकडे, जा जा तुम्ही, जा जा तिकडे, घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला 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 भाऊ, चला भाऊ. सखाराम लिप घे, करून घे, चला.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः 9:30-10च्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे 2 वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण असंच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, पण आमदारांसाठी जर तुम्ही असे वागता तर तुमची ही किती मजुरी आणि तुम्ही किती 20 लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवल्यावर आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निष्कृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सल आहे, त्याचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे आणि म्हणून मी त्यांना चाप दिला. बघा, कोण विरोधी पक्षाचे लोक विरोध करतात मला काही माहीत नाही, पण मी जो विषय केला तो सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे जेवतात, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे जेवतात आणि 30 वर्षापासूनचा हा कंत्राटदार त्या ठिकाणी आहे आणि किमान त्याच्या 4 ते 5 हजार तक्रारी आहेत की याचं जेवण निकृष्ट दर्जाचं आहे, कुठे जेवणात पाल सापडते, त्याच्या किचनमध्ये सगळे उंदीर फिरतात. आणि मला जे काल त्यांनी जेवण दिलं अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही, सडलेलं जेवण दिलं. ज्यावेळेला मी त्या जेवणाची म्हणजे मी त्याला जेवणाची ऑफर काय केली, मी 2 चपाती दाल आणि भात मागितला. एक घास खातला मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे. दुसऱ्या घासाला मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गन्ना आहे. मी एकाला नाही दिला, त्यात 10 लोकांना दिला. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देत जा. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या शिवसेना स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाही आहे. विरोधी पक्ष काय बोलतो त्याची मी पर्वा करत नाही.
परंतु हे 2 दिवसापूर्वी देखील सुतळी सापडली होती जेवणामध्ये, अशी एक तक्रार समोर आली होती. तो देखील नक्की
खूप आहे. तुम्ही संध्याकाळ तुम्हाला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील. तुम्ही आता सोशल मीडियावर बघा लोक काय करून सांगतात, सगळे सांगतात, आपापला अनुभव शेअर करतात. आमदार अनुभव शेअर करून आले, अधिकारी करून आले. मला खूप लोकांच्या फोन आले की खरोखर इथे मक्तेदारी. आणि मला हे कळत नाही की तिथल्या MDना आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा, फूड अँड ड्रग्जवाल्यांना सांगतो, हे लोक का करत नाही. आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही मागे 2 महिन्यापूर्वी नमुने घेतले तर रिपोर्ट अजून आला नाही. मग यांचे जर 2-2, 4-4 महिने रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जहरच खाऊ घालणार आहेत.
सर, ह्या कॅन्टीनवाल्यांवरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
सर, तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात, तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात विधिमंडळाच्या, तुमच्या अध्यक्षपदावरच प्रश्न उपस्थित केला गेलाय सर.
ज्या पद्धतीने लोकांची हेडसाळ संपूर्ण लोकांची करतात, सामान्य नागरिकांची.
बघा, या सदनामध्ये असलेले सन्माननीय सगळे आमदार, मंत्री या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होत आहे. आणि म्हणून मी जो काही विषय उचललेला तो काय माझा एकट्याचा नाही आहे. ही लढाई सगळ्यांची असायला पाहिजे, सर्वांची असायला पाहिजे.
हे डाऊन कर ना लो
A1 पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात, तुम्हालाही त्याचा अनुभव आहे, काय मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि मग हक्कभंग नाही, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडेल.
सर, या समितीचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुमच्या अध्यक्षपदावरच खरं तर.
परंतु या हे खाली करणार नाही तर कळतंय मित्रा
कायदा सुव्यवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाही आहे, जातीय दंगल नाही आहे तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला. आणि ज्या लोकांना मराठी भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषेत सांगणार आहे आम्ही? तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात आहे, 2014-15च्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं. मी तर काही असं केलं नाही, मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाही आहे.
20 वर्षांपासून कोणाच्या आशीर्वादाने तो कॉन्ट्रॅक्ट?
20 वर्षापासून नाही तर 30 वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो, त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही.
कॉन्ट्रॅक्ट करतो,
आणि ही सगळी साऊथची लोकं आहेत, मला साऊथची आहेत का याची मला त्याची देणं घेणं नाही आहे. जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार, अधिवेशनात आवाज उठवणार आहात का? आता तुमची मारहाण तरी केली आता,
मी अधिवेशनात तर बोललेलाच विषय आहे, पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत, मी MDला पण केलेली आहेत आणि फूड अँड ड्रग्ज विभागाला पण तक्रार केलेली आहे.
मग यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे? वरदहस्त कोणाचा आहे यांच्यावरती?
हा,
वरदहस्त कोणाचा?
संजय राऊताला म्हणा राजन बिचाराचं पटलं होतं का तुला? त्याचं कसं समर्थन केलं होतं? म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कार्ट, तुझ्या पक्षाच्या खासदाराने केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार आहे?
सर, पण या कोणाचा वरदहस्तामुळे हे सगळं कॅन्टीन सुरू आहे?
हे अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे, अधिकाऱ्यांचे साटलोटे आहेत, अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे हा सगळा प्रकार आहे.
Okay, thank you.
ठीक आहे.
ए मुंबईचा.
Loknayak news.